हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर ज्योती गणेश पवार, Ayurmantra क्लिनिक पुणे येथून तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्याच चॅनलवर डॉक्टर ज्योती पवार Ayurmantra. तर आपल्याला पोटाचा घेर कमी करायचा आहे, वजन कमी करायचं आहे, त्यासाठी कमीत कमी वेळेत आणि अगदी सोपे व्यायाम प्रकार दाखवता येतील का असा नेहमीच विचारला जाणारा प्रश्न. तर त्यांच्यासाठीच खास आज अगदी 5 सोपे व्यायाम प्रकार मी तुम्हाला करून दाखवणार आहे, जे सगळे करू शकतात आणि दररोज जर केले तर पोटावरची चरबी आणि वजन कमी व्हायला नक्की मदत होईल. तर अजिबात वेळ न घालवता सुरू करूयात आजचा व्हिडिओ.
तर
सगळ्यात पहिला व्यायाम प्रकार, तर त्यासाठी दोन्ही पाय तुम्हाला असे स्प्रेड करून बसायचे आहे. दोन्ही पायांमध्ये जेवढं जमेल तेवढं अंतर घ्यायचं आहे. सुरुवातीला कमी होतं, त्यानंतर हळूहळू ते अंतर वाढवता येईल.
ॲक्टिव्ह
ज्यामध्ये आपल्याला उजवा हात डाव्या पायाला लावायचा, थोडंसं पुढे झुकायचं आहे. तर या प्रकारे यामध्ये पोटाची भरपूर भरपूर हालचाल होते. डाव्या हाताने उजव्या पायाच्या अंगठ्याला आणि उजव्या हाताने डाव्या पायाच्या अंगठ्याला या प्रकारे असं टच करायचं आहे. जास्तीत जास्त आपल्याला डाव्या आणि उजव्या साईडला बेंड व्हायचं आहे, जे हालचाली होतील आणि त्यामुळे चरबी वितळायला मदत होईल. अगदी सोपी ॲक्टिव्हिटी आहे ही, सगळेजण करू शकतात. सुरुवातीला जेवढा हात जाईल तेवढंच करायचं, त्यानंतर मात्र इझिली तुम्ही हे करू शकता. गुडघा कुठेही बेंड करायचा नाहीये. या स्थितीमधला दुसरा व्यायाम, यामध्ये साईड बेंडिंग म्हणजे साईडचं फॅट कमी व्हायला मदत होईल. त्यासाठी दोन्ही हात असे आपल्याला वर करायचे आहेत, श्वास भरायचा आहे आणि श्वास सोडत सोडत या प्रकारे डाव्या साईडला झुकायचं आहे. उजव्या साईडला पूर्ण ताण येतो आणि डाव्या साईडला दाब येतो, त्यामुळे साईडची फॅट कमी व्हायला मदत होते. सुरुवातीला पूर्ण जमत नसेल तर जेवढा हात जाईल तेवढंच, पण प्रयत्न मात्र नक्की करायचे आहेत. दररोज हा व्यायाम केल्याने नक्की तुम्ही इझिली बेंड होऊ शकता आणि त्यामुळे चरबी कमी व्हायला मदत होईल. नीट पाहून ही ॲक्टिव्हिटी, ही एक्सरसाइज करायची आहे. तर या साधारण 10 वेळा उजव्या साईडला आणि 10 वेळा डाव्या साईडला तुम्हाला करायचे.
व्यायाम करायचे आहे.
बटरफ्लाय करणार आहोत, त्यासाठी आपल्याला भद्रासनात बसायचं आहे. दोन्ही पाय आपले स्प्रेड केलेले आहेतच. डावा पाय हळूवार जवळ घ्यायचा आहे शिवणीजवळ, नंतर उजवा पाय जवळ घ्यायचा आहे. दोन्ही पाय एकमेकांना असे टच करायचे, जेवढं जमेल तेवढं दोन्ही पाय आपल्या जवळ ओढून घ्यायचे. मान पाठ कंबर ताटच हवी. दोन्ही हातांनी दोन्ही पायांना पकडायचंय. तर या स्थितीला भद्रासन म्हटलं जातं. तर ही देखील ध्यानात्मक आसन आहे. या स्थितीमध्ये तुम्ही 1-2 मिनिटं तरी बसलं तरी खूप स्थिरता आपल्या शरीराला आणि मनाला भेटते. आणि यामध्ये आपण ॲक्टिव्हिटी करणार आहोत बटरफ्लाय. तर स्त्रियांसाठी ही एक्सरसाइज खूप उपयोगी आहे आणि तितकीच प्रभावी देखील आहे. साधारण 20-25 वेळा तुम्ही या प्रकारे अपडाऊन करणं अगदीच सहज शक्य असतं. तर हा अगदी सोपा व्यायाम प्रकार आहे.
पुढचं आसन खूप इफेक्टिव्ह आहे, वज्रासन. बऱ्याच जणांना माहीत आहे. वज्रासन हे एकमेव आसन आहे की जे तुम्ही जेवल्यानंतर घालू शकता. इनफॅक्ट जेवल्यानंतर घातल्याने त्याचे जास्तीत जास्त फायदे होतात. तर पाहूयात वज्रासन कसं घालायचं. त्यासाठी दोन्ही पाय तुमचे असे स्ट्रेट आहेत. डावा पाय जवळ घ्यायचा आहे, उजवा पाय जवळ घ्यायचा आहे, चवड्यांवर यायचं आहे. नंतर दोन्ही गुडघे असे टेकवायचे आणि हळूवार दोन्ही पंजांच्या मध्ये या प्रकारे बसायला दोन्ही पायांचे बोटं एकमेकांना चिकटवायचे आणि दोन्ही पाय स्प्रेड करून असं मध्ये आपली बैठक आली पाहिजे. या प्रकारे आपण वज्रासनात बसायचंय. वज्रासनात या प्रकारे दररोज 5 ते 10 मिनिट बसल्या तर पचनक्रिया खूप सुरळीत होते आणि पचनक्रिया बिघडली तर तुम्हाला माहिती आहे वेगवेगळे आजार तर होतात, त्याचबरोबर पोटावरची चरबी देखील साठते. तर त्यासाठी वज्रासन इम्पॉर्टंट आहे आणि हे वज्रासनातच आपल्याला पुढचं आसन करायचं आहे योग मुद्रासन. त्यासाठी दोन्ही हात आपल्याला असे मागे न्यायचे, घट्ट करायचे एकमेकांमध्ये, शोल्डर काहीसे मागे खेचायचे, श्वास भरायचा आहे, श्वास सोडत सोडत पुढे झुकायचंय. इथे कुठेही बैठक उचलायची नाहीये आणि
कपाळ जमिनीला लावायचा प्रयत्न करायचा आहे. अगदी सुरुवातीला पहिल्या दिवशी हे जमणार नाही, पण हळूहळू दररोजच्या अभ्यासाने हे शक्य होईल. इथे 10 सेकंद तुम्हाला होल्ड करायचं आहे. त्यानंतर हळूवार श्वास भरत भरत
डोकं वर उचलायचं आहे. अगदी सोपं आहे. योग स्थितीतलं पुढचं आसन आहे मंडूकासन.
आणि या
त्यासाठी फक्त हाताची पोझिशन चेंज करायची आहे. दोन्ही हातांच्या मुठी वळवून अशा ओटीपोटावर दाबायचात, श्वास भरायचा आहे आणि श्वास सोडत सोडत
डोकं खाली न्यायचं आहे. इथेही 10 सेकंद होल्ड करायचं आपल्याला. 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
सर्वायकल स्पॉन्डिलोसिस ज्यांना असेल त्यांनी पूर्ण डोकं खाली न टेकवता या प्रकारात फक्त असं एवढंच घ्यायचं आहे. आता शेवटचं आसन शिकवते ते म्हणजे वृष्टासन. त्यासाठी वज्रासनात तुम्ही बसलेले आहात तर गुडघ्यांवर यायचंय, गुडघ्यांमध्ये अंतर घ्यायचंय. आसन हे पोटावरची चरबी कमी करण्याबरोबरच थायरॉइडसाठी देखील खूप चांगलं काम करतं. अगदी सोपं आहे. अर्धवृष्टासन आधी दाखवते. तर अशा प्रकारे दोन्ही हात कमरेवर ठेवायचे, श्वास भरायचा आहे आणि मागे झुकायचे, श्वास सोडत सोडत 10 सेकंद होल्ड करायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. अर्धवृष्टासनची सवय झाली की पूर्ण वृष्टासन आपण करू शकतो. दोन्ही हात गोलाकार फिरवत मागे टाचेवर ठेवायचे या प्रकारे. थायरॉइडसाठी खूप इम्पॉर्टंट, थायरॉइड आणि PCOD दोन्हीसाठी हे आसन खूप इम्पॉर्टंट आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
सोडताना हळूवार हात गोलाकार फिरवत असं मांडीवर ठेवायचं. तर अशा रीतीने करायला सोपे पण तितकेच प्रभावी असे व्यायाम प्रकार मी तुम्हाला करून दाखवले. तर नक्की हे ट्राय करा आणि तुमचं वजन किती कमी झालं हे मला कळवायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.